नमस्कार, मी वसंत आपटे आपले जगच्या या चॅनलवरती बोलतो. आपल्याकडे जी न्यायव्यवस्था आहे त्याच्या अंतर्गत दोन भाग साधारणतः पडतात, आपल्याला माहिती आहेत की एक फौजदारी न्यायालय असतं आणि एक दिवाणी न्यायालय असतं. फौजदारी न्यायालयामध्ये प्रत्यक्ष काही आर्थिक घोटाळे असतील किंवा खून खराबा, मारामाऱ्या अशा स्वरूपाच्या पोलिसांच्या संदर्भातल्या ज्या केसेस असतात, खटले असतात, ते सगळे या फौजदारी न्यायालयाकडे चालत असतात. आणि दिवाणी न्यायालयामध्ये जमिनीचे कज्जे किंवा बाकीच्या ह्या तुम्ही कोण आम्ही कोण इस्टेटीचे खज्जे हे असं सगळं चालत असतं, त्याला दिवाणी न्यायालय म्हणतात. किंवा एखाद्या पदाविषयीची भांडाभांडी असेल. त्याच्याशिवाय आपल्याकडं ह्या दोन पद्धतीच्या कोर्टातून बऱ्याचशा निकालांना वेळ लागायला लागला आणि ज्याला वैशिष्ट्यपूर्ण असा एक वर्ग असतो त्याचे खटले आणि कज्जे हे पुन्हा वाढायला लागले. म्हणून न्यायांतर्गतच वेगळी वेगळी कोर्ट किंवा न्यायालय किंवा न्यायव्यवस्था स्थापन झाली. त्याच्यामध्ये कौटुंबिक न्यायालय असतात, म्हणजे बाप मुलाचं ऐकत नाही, मुलगा बापाचं ऐकत नाही, किंवा घटस्फोटाची प्रकरणं, नवरा बायकोचं पटत नाही, हुंडा दिला घेतला, लग्न झालं का नाही वगैरे, हे जे विषय आहेत ते सगळे कौटुंबिक न्यायालयात येतात. कामगार न्यायालय हे वेगळं असतं. संप, बंद, मोर्चे ते का काढले, हाणामाऱ्या झाल्या, कामगार कामगारांचे तास वाढवले, पगार वाढ, कोणाला हा कामावरून काढून टाकलं नियमबाह्य वगैरे वगैरे, हे कामगार न्यायालयामध्ये चालतं. अशी सगळी ती न्यायाची व्यवस्था केलेली असते. सहकार न्यायालय पुन्हा वेगळं असतं, म्हणजे सहकारी संस्थांच्या संबंधीचे जे काय जे कडले खट्टे असतात ते सगळे तिकडे जातात. मला असं वाटायला लागलं की यातच आता एक धार्मिक न्यायालय अशी एक व्यवस्था निर्माण करायला पाहिजे, कारण आता धर्माच्या बाबतीत सुद्धा लोक न्यायालयात जायला लागले. श्रद्धास्थान आमचं rammandir आहे, तोच खटला सुप्रीम कोर्टामध्ये इतकी वर्ष चालू होता आणि दोन्ही बाजूनं सुदैवानं ते म्हटलं की आम्ही सुप्रीम कोर्टाचा निकाल मान्य करू. जसं ही न्यायालय असतात, सहकार न्यायालय, कुटुंब न्यायालय, कामगार न्यायालय, ग्राहक न्यायालय, तशी आता एक धार्मिक न्यायालय नावाची व्यवस्था करायला हवी असं मला वाटायला लागलं. कारण आता गेले एक आठ पंधरा दिवसात आपण बघतोय ते कोण ज्योतिर्मठाचे केदारनाथच्या shankaracharya त्यांनी ते राम मंदिरावरची खेकटं काहीतरी काढलं आणि rammandir अपूर्ण असताना त्याचा धोका काय आहे ते ह्या ग्रंथामध्ये ते लिहिले, त्या ग्रंथामध्ये ते लिहिले.
त्यांचेच प्रतिस्पर्धी म्हणावेत, म्हणजे आता धर्माचार्यांचेही प्रतिस्पर्धी असू शकतात हे आपल्यासारख्या सामान्य माणसाला नवीनच कळलं. ते कोणी वासुदेवानंद आहेत, ते म्हणले की हे मुळात जे सांगतात शंकराचार्य कोणते अविज्ञानानंद का कोणतरी, तर तेच मुळात शंकराचार्य नाही आहेत, कारण तो खटला सुप्रीम कोर्टामध्ये गेले कित्येक वर्ष चालू आहे. आता हे वासुदेवानंद सांगतात ते खरं का ते दुसरे कोण अविज्ञानंद, त्या दोघांनाही सध्या शंकराचार्य ह्या गादीवरती दोघंही म्हणतात आम्ही आहोत म्हणून, ते स्वतःला दोघंही शंकराचार्य म्हणून घेतात. आता प्रत्यक्षात त्या ज्योतिर्मठावरचा शंकराचार्य कोण आहे हे आम्हाला माहित नाहीये, पण ते दोघं तर मीच आहे त्यावरती म्हणून भांडतात. म्हणजे जशा हल्लीच्या काळामध्ये औद्योगिक घराणी त्यांच्यामध्ये सुद्धा बापलेकांची किंवा मायलेकरांची भांडणं चालू आहेत पहा. मोठी औद्योगिक घराणी त्यांच्या त्यांच्या प्रॉपर्टीज, त्यांचे त्यांचे कारखाने, त्यांच्या त्यांच्या इस्टेटी, प्रचंड कंपन्या, हे सगळं जरी असलं तरी त्यांच्यात पुन्हा भांडाभांडी चालू आहे. मध्यंतरी ऐकलं आपण की सज्जनगडावरती काही वाद चालू झालेला होता दोन संस्थांमध्ये, ती ही संस्था खरी का ती संस्था खरी. दुर्दैवाने एकदा मला तिथं अनुभवाला आलं की साताऱ्याला मी गेलेलो असताना त्या कलेक्टर ऑफिसमध्ये या दोन्ही बाजूंना ऐकण्यासाठी म्हणून कलेक्टरची नियुक्ती आणि तो शासकीय अधिकारी ह्या दोन धार्मिक संघटनामध्ये म्हणजे रामदासांच्या दोन पंथांमध्ये त्यांच्यातली मारामारी सोडवायला कलेक्टरकडे आलेली होती. म्हणजे जो निव्वळ प्रशासकीय अधिकारी आहे तो कदाचित त्यावेळेला कोण होते तर मला आठवत नाहीये, पण तो समजा परधर्मीय असता, असायला काय हरकत नाही ना, I A S होऊन आलेला असेल तर परधर्मीय असू शकतो, पण त्याच्या पुढं सज्जनगडाचे खटले चालणं हे कितपत बरोबर दिसतं ना, म्हणजे दिसायला कसं दिसतंय. शिवाजी महाराजांनी मोय त्यांच्या काळामध्ये मोरया गोसावी म्हणून एक प्रकरण गाजलं होतं आणि तो या स्वराज्याच्या राज्यकारभारामध्ये काही ढवळाढवळ करायला लागल्यानंतर महाराजांनी त्याला तंबी दिली होती की तुम्ही इकडं बाकीच्या ठिकाणी बघू नका, तुमचं तुमचं ते हे सांभाळा. आपल्याला सामाजिक न्याय हवा असतो, आपल्याला कागदोपत्री न्याय नको असतो. पुरावा असेल तर न्याय अशी दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयांमध्ये चालू शकतं. कौटुंबिक न्यायालयामध्ये ते चालत नाही, तिथेही साक्षी, पुरावे, कागदपत्र सगळं लागतं. म्हणजे कुटुंब न्यायालयामध्ये घटस्फोटाची केस आली की घटस्फोटावरती हे सगळं करावंच लागतं की पुन्हा तुम्ही ते सप्तपदी चालला होतात का, सप्तपदी झाल्याशिवाय हिंदू धर्म मानत नाही, मग ते त्याचे पुरावे, त्याचे फोटो हे सगळं गोळा करायला लागतं. पण मुळात बायको आणि नवऱ्याचं भांडण हे सोडवायला आपल्याकडं काहीतरी वेगळी व्यवस्था आहे, ती न्यायालयच आहे शेवटी. आणि म्हणून धर्म, न्याय, नीती हा सारा जो भाग आहे तो कोर्टाच्या ताब्यात गेला किंवा प्रशासनाच्या ताब्यात गेला, पोलिसांच्या ताब्यात गेला तर मोठी बिकट अवस्था होईल ना. म्हणजे आता उद्याला त्या शंकराचार्यांच्या दोन भांडणं जर सुरू झाली आणि कोर्टबाजी झाली तर मग ते काय पुरावे, साक्षी, मग ते त्यांचं जे सुचिरभूत सगळं सोवळं ओळं कर्मठपणा जो आहे तो सगळा तिथं नाहीच होणार.
यांना तर न्यायालयात यावं लागेल. मग त्या कठघरे जो म्हणतो आपण ती व्यवस्था केलेली असती पिंजरा, त्याच्यामध्ये येऊन थांबायला लागणार, त्यांना साक्षी पुरावे द्यायला लागणार. अरे म्हणजे हे धर्मकार्य सोडून राहिलं बाजूला, आमच्या धर्माचं कार्य हे सगळं सोडून आम्हाला हे साक्षी पुरावे, मग त्या फायली, मग ते वकील, हे सगळं करावं लागणार. आणि हे सगळं या न्यायालयामध्ये चालणं हे कितपत बरोबर आहे? आता ह्या दोन शंकराचार्यांचं भांडण सोडवायला इथं काही एल एल बी झालेले वकील येणार, म्हणजे पुन्हा ती प्रशासकीय व्यवस्था आम्ही मान्य करणार. मग प्रशासकांनीच दिलेला रामभूमीचा निर्णय किंवा राममूर्तीचा निर्णय किंवा प्रतिष्ठापनेचा निर्णय हाच का ते shankaracharya मान्य करत नाहीत? त्यांच्या पदासाठी ते प्रशासकीय व्यवस्थेकडे गेलेले आहेत, त्यांच्या पदासाठी शंकराचार्याच्या ते न्यायालयात गेलेले आहेत. मग त्याच न्यायालयानं दिलेला निर्णय मानून हे rammandir का मान्य करत नाहीयेत? असा तो सगळा तिढा आहे. आपल्यासारख्याला हे साधे साधे तर्क सुचतात, हे या शंकराचार्यांना सुचत नाहीत असं कसं म्हणावं? ती तर महाविद्वान, महापंडित, ग्रंथ प्रामाण्यंत, वेद वाङ्मयन सगळं केलेले, आणि हे तर संन्यास वृत्तीचे असं आम्ही मानतो. भगवी कफनी, भगवा रंग हा त्यागाचा प्रतीक आहे, म्हणून त्यांनी सर्व संघ त्याग केलेला असल्यामुळं ते संन्यासी झालेत. आणि मग हे धर्माचार्य म्हणून आम्हाला काही सांगू इच्छितात. एक बरं आहे की आमच्या धर्मामध्ये ग्रंथ प्रामाण्य मानलेलंच नाहीये, बुद्धिप्रामाण्य मानलेलं आहे. आणि मग तर्कबुद्धीला जे पटत नाही ते हे ग्रंथप्रामाण्य सांगून आम्हाला पुन्हा ते तसं करायला पाहिजे, तो राम असा असला पाहिजे, ते मूर्ती तशीच पाहिजे आणि ते आता स्थापन करताच उपयोगी नाही, असं कसं काय सांगू शकतात? जे चाललंय ते चाललंय, उत्तमच आहे की. मग त्यात पुन्हा उरलेल्या तीन पीठांच्या शंकराचार्यांनी हो म्हटलं, आणि ज्योतिर्मठाच्या सुद्धा एका दावेदार शंकराचार्यांनी त्या वासुदेवानंदांनी त्याला हो म्हटलं. म्हणजे आता समजूया आपण पाच shankaracharya, ते एक अजूनही तो कोणी दोघांच्यात वाद आहे म्हणून त्यात त्यांनाही आपण shankaracharya म्हणूया. म्हणजे एकूण पाच shankaracharya असतील तर चार शंकराचार्यांनी हो म्हणून सांगितलं आणि ते एकच अजूनही हटवाद करत बसलेत. म्हणजे जर न्यायालयच असेल, ते जर घटनापीठ असेल तर त्यातल्या चार न्यायाधीशांनी एक बाजू आणि एका न्यायाधीशाने एक बाजू जर सांगितली तर चार न्यायाधीशांची ऐकली जाते, साधा व्यवहार आहे. मग तिथं हा को तो लागू करत नाहीत आणि ते मान्य का करत नाहीयेत, हे मोठं त्रांगडं होऊन बसलंय. आणि म्हणून कुठल्याही मठाचं, कुठल्याही धर्मस्थळाचं, सज्जनगडासारख्या पवित्र पंथाचं, उद्याला सगळ्या दत्तक्षेत्री किंवा त्या महानुभाव क्षेत्री, हे जे पाच पाच संप्रदाय आहेत आपल्याकडं, दत्त आहे, महानुभाव आहे, समर्थ आहे वगैरे वगैरे, तर यांच्या बाबतीत जर कज्जे सुरू झाले आणि ती कोर्टबाजी सुरू झाली तर आम्ही सामान्य माणसांनी आमच्या कोर्ट कज्जासाठी ते कुठवर जायचं?
आमचीच प्रकरणं आधी दोन दोन पिढ्या संपत नाही आहेत आणि यांची तर पदाची भांडाभांडी आहे. म्हणजे जसं ते सोळा आमदार अपात्र करायचे का नाही याच्यावर यांचं मुख्यमंत्री पद ठरणार आहे, तसं यांचं shankaracharya पद ठरणार आहे का नाही हे त्या कोर्टाने आता निर्णय देत बसायचं. हे मोठं चमत्कारिक आलं आपल्या सामान्य माणसाला. आणि यामध्ये आमच्या देवदेवता, आमचा धर्म, आमची नीती, आमची संस्कृती हे सगळं अडकून पडायला लागलं. म्हणून शेवटी ती धर्म ही इतर लोक जे म्हणतात, म्हणजे लेनिन म्हणत असेल किंवा मार्क्स म्हणत असेल किंवा कम्युनिस्ट म्हणत असतील की धर्म ही अफूची गोळी आणि त्याच्या नादाला फारसं लागू नका. शेवटी मानवता हा जर धर्म असेल तर तोच आपल्या भारताचा संस्कृतीमय, नीतिमय असा धर्म आहे आणि तो मान्य करायचा असेल तर ह्या शंकराचार्यांना आता बाजूलाच चला, आता बास करा तुमचं म्हणायची वेळ यायला लागली. आम्हा सामान्य माणसाला आमचा तो अधिकार नाही आहे, आम्हाला माहिती आहे. परंतु आम्ही सामान्य माणसांनी जसं जगावं तसंच हेही जर भांडाभांडी करत कोर्टात जायला लागले तर मोठं मुश्किल येईल. त्यांचं पद आणि त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा गरिमा हा जपला गेला पाहिजे. काही काळ काय असं झालं की गेल्या दोन तीन शतकांपूर्वी पोपची अशी एक मिरास युरोपीय राष्ट्रांमध्ये होती आणि धर्माला इतकं महत्व आलं की पोप म्हणेल तसं सगळ्यांनी वागायचं आणि पोप म्हणलं तर युद्ध करायचं, पोप म्हणेल तेच सगळं खरं, असे ते निर्णय व्हायला लागले सगळे. म्हणून थोडे दिवसासाठी पोपला बाजूला ठेवलं आणि राज्यव्यवस्था श्रेष्ठ असं बहुतांशी सगळ्या युरोपीय राष्ट्रांनी केलं. पहिल्यांदा त्यात इंग्लंड होतं, त्यांनी पोप महाशयांना बाजूला ठेवलं, त्यांचं राज्य एकट्या रोमपुरतं मर्यादित ठेवलं आणि बाकीची सगळी व्यवस्था ही प्रशासनाच्या, लोकशाहीच्या, लोकनियुक्त सरकारच्या हातात दिली. तसंच आता हिथं म्हणायची वेळ आली की हे rammandir वगैरे विषय तुमचे नाहीत, हे जनता आणि ते सरकार आणि ते न्यायालय बघून घेईल, धर्माचार्यांनी यात बघूच नये, कारण नाहीतरी रामजन्मभूमीसाठी धर्माचार्यांनी काय केलंय असा बरेच लोक प्रश्नच विचारायला लागलेत आता. आणि म्हणून यांनी यायचं का नाही, ते नागरिक आहेत, ते सन्मान्य आहेत, ते विद्वान आहेत, ते वेदशास्त्र संपन्न आहेत, सगळं सगळं आम्हाला मान्य आहे. पण त्यांनी जर अशी आमची भांडणं त्यांच्या स्तरावरची आमच्या समोर आणली तर ते मोठं चुकतंय. आणि म्हणून आम्हा सामान्य माणसाची भावना, सद्भावना, अंतःकरण ही टोचतंय आम्हाला हे सगळं. म्हणून त्यांनी त्यांची भांडणं आपसात विद्वान लोकांच्या एखाद्या विद्वत सभेपुढं मांडावीत आणि निर्णय करून घ्यावात. आमच्यासारखं पुन्हा साक्षी, पुरावे, वकील, न्याय ते सगळं करत बसू नये. उद्याला कोणाला तरी अटकेत टाकायची पाळी आली किंवा तुरुंगात घालायची पाळी आली म्हणजे आमचं दुर्दैव की एवढ्या धर्माचार्यांना आम्हाला तेही करावं लागतंय का काय. कृपा करून ती वेळ आणू नये. धर्माचार्यांनी उच्चपदी राहावं, आम्हा सामान्य माणसांसारखं त्यांच्या त्यांच्या पदाची आणि याची भांडणं ही प्रशासनाच्या, पोलिसांच्या, न्यायालयाच्या आणि आम्हा सामान्य माणसाच्या व्यवस्थेमध्ये ती आणू नयेत, एवढंच मला म्हणायचंय. आमचा धर्म हा उच्च स्तराचाच राहावा आणि ती काळजी ह्या सगळ्या विद्वान माणसांनी घ्यावी, एवढंच माझ्यासारख्या सामान्य माणसाचं एक विवेचन आहे. मला वाटतं तुम्हाही सर्वांना बहुतेक ते पटेल आणि पटलं तर अवश्य सबस्क्राईब करा, त्याला सर्वतोपरी सहकार्य करा. धन्यवाद.